नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, बघा, आपणास माहीत आहे का, आता ज्या बहिणी आहेत की ज्यांची ई के वाय सीच्या बाबतीमध्ये, म्हणजे जसं की आता ई के वाय सी चुकलेली आहे, ई के वाय सी केलीच नाही आहे, किंवा ई के वाय सी अपूर्ण आहे, किंवा ई के वाय सी त्यांची काही कारणास्तव, जसं की कागदपत्र नाही म्हणून त्यांची ई के वाय सी अर्धवट राहिली आहे किंवा त्यांची त्या करू शकल्या नाही पूर्ण, अशा ज्या बहिणी आहेत त्या पंचेचाळीस लाख आहेत. आणि पंचेचाळीस लाख बहिणींमधून चोवीस लाख बहिणी अशा आहेत की त्यांची ई के वाय सी ही चुकलेली आहे. तर बघा, आता जवळजवळ दोन कोटी तीस लाख एवढ्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेमध्ये आहेत आणि त्यापैकी जवळजवळ पंचेचाळीस लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे ई के वाय सी संदर्भात म्हणजे सर्व प्रॉब्लेम्स आहेत की त्यांचे पंचेचाळीस लाख बहिणी अशा आहेत की त्यांची ई के वाय सीच्या बाबतीमध्ये अशा बहिणी आता म्हणजे त्या गृहीत धरल्या जात नाही आहेत की त्या लाडकी बहीण योजनेमध्ये आहेत असं म्हणून, आणि त्या कारणामुळे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा आला नाही. तर लाडक्या बहिणी बघा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता असं का घडलं? कारण की लाडक्या बहिणींनी जेव्हा ई के वाय सी केली वेबसाईटमध्ये जाऊन, तेव्हा लाडक्या बहिणींनी असं नीट बघितलं नाही किंवा त्यांनी नीट वाचलं नाही की जिथे जे दोन पर्याय दिले होते ते यावेळेला दुसऱ्यांदा जी वेबसाईट आली त्या वेबसाईटमध्ये सरकारने काय दिलं होतं, तर त्यामध्ये होतं की आमच्या कुटुंबामध्ये सरकारी विभागामध्ये सरकारी कर्मचारी म्हणून काम कार्यरत, आता कसं आहे तिथे बस कार्यरत आहे. आता तिथे काय म्हणायचं होतं तुम्हाला, नाही नाही. तर काय झालं, होय होयच्या जागी नाही नाही केलं बहिणींनी आणि नाही नाहीच्या जागी होय होय केलं. त्यामुळे हे एक कारण झालं की लाडक्या बहिणींची ई के वाय सी चुकलेली आहे. आणि नंतर अशा भरपूर बा लाडक्या बहिणी आहेत की त्यांचं आधार अपडेट नसेल किंवा त्यांचा आधार नंबर चुकीचा असेल किंवा लाडक्या बहिणी अशा भरपूर होत्या की त्या कदाचित त्यांचं सरकारला त्यांचा डेटा मिळालेला असावा की त्यांच्याकडचं म्हणजे कोणी सरकारी कर्मचारी असेल किंवा त्यांच्याकडे चारचाकी असेल किंवा लाडक्या बहिणी पासष्ट वयापेक्षा जास्त असतील तरी पण त्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरला असेल, म्हणजे आता त्या अपात्र झाल्या असतील, असे अनेक कारणे असू शकतात की त्यांची ekyc चुकीची म्हणजे ठरली आहे. अशा किती आहेत? चोवीस लाख बहिणी. तर होते काय अशामुळे? तर आता लाडक्या बहिणी आता आता तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की सरकारने तुमच्यासाठी पर्याय आणलेला आहेत. तर त्यासाठी काय पर्याय आहे? तर आता लाडक्या बहिणींना तुम्हाला अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यावर म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथे सरकारने सूचना दिलेल्या आहेत आणि मग तिथून अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या सगळ्या अंगणवाडी सेविका तुमचं पडताळणी करणार आहेत, म्हणजे तुमची ekyc त्या स्वतः करतील, म्हणजे तुमची तिथेच ekyc पूर्ण होणार. परंतु झाले काय आता बघा, ही जी बातमी आहे ही बातमी मी तुम्हाला दाखवत आहे. तर अतिशय प्रसिद्ध हे वर्तमानपत्र आहे the Indian express. तर यामध्ये बातमी आलेली आहे की बघा, confusing E K Y C question halts Ladki Bahin payments for twenty four lakhs beneficiaries, Maharashtra orders physical verification after beneficiaries. म्हणजे आता चोवीस लाख ज्या अशा लाभार्थी बहिणी आहेत की त्यांची म्हणजे ekyc च्या बाबतीमध्ये अशा चोवीस लाख बहिणींची ekyc जी आहे ती चुकीची आहे. अशा चोवीस लाख महिलांनी चुकीची ekyc केल्यामुळे आता चोवीस लाख ज्या बहिणी आहेत, आता बघा सरकारने तर सांगितलं आहे की लाडक्या बहिणीची ekyc ही अंगणवाडी सेविका करतील, परंतु चोवीस लाख ज्या अशा महिला आहेत त्यांची आता ekyc करणं एवढ्या सगळ्या अंगणवाडी सेविकांना शक्य आहे का? म्हणजे ते शक्य होईल, अंगणवाडी सेविका ते ekyc तेवढ्या चोवीस लाख महिलांची ekyc पूर्ण करतील, बरोबर करतील पण परंतु त्याला भरपूर कालावधी लागेल, त्याला भरपूर दिवस भरपूर महिने लागतील. त्यामुळे बघा सरकारला आपली अशी विनंती आहे, सरकारला नम्र विनंती आहे की पुन्हा ekyc ची जी वेबसाईट आहे ती सरकारने पुन्हा सुरू करावी की जेणेकरून ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना इझिली म्हणजे सहजरित्या त्या वेबसाईटवर ekyc करू शकतील. कारण की अंगणवाडी सेविका या जिल्हा पातळीवर म्हणजे जिल्हाधिकारी जिथे जिथे जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथे तिथे त्या अंगणवाडी सेविका हे करतील, सरकार अरेंज करेल आणि मग तिथे त्यांना जावं लागेल. परंतु ज्या बहिणी ग्रामीण भागात राहतात, खेडोपाडी राहतात, गावाकडे राहतात, शेत शेतमजुरी किंवा मोलमजुरी करणाऱ्या माझ्या गावाकडच्या ज्या बहिणी आहेत त्या सगळ्याच बहिणी आता त्या कष्ट करतील, काम करतील का त्या सारख्या पळत राहतील अंगणवाडी सेविकांकडे. त्यामुळे आता म्हणजे अशा बहिणी कदाचित कोणाकडे जाऊन त्या स्मार्टफोनवर त्यांचं ई के वाय सी वेबसाईटवर त्या ई के वाय सी पूर्ण करू शकतात. सरकारने पुन्हा ई के वाय सीची पोर्टल जे आहे ते पुन्हा सुरू करावं. सरकारला आपली विनंती आहे, नम्र विनंती आहे. लाडक्या बहिणी, तुमचं काय मत आहे तुम्ही मला नक्की कमेंट करा. म्हणजे काय होतं माहिती का, तुमचे जे काही प्रश्न आहेत ना ते तुम्ही कमेंट्सच्या मा माध्यमातून मला सांगा. तुम्ही समस्या, ई के वाय सीच्या समस्या, ई के वाय सीची जे काही प्रश्न आहेत, तुमच्या अडचणी आहेत ते तुम्ही कमेंट्सद्वारा कळवा. म्हणजे तुम्ही कमेंट्स केलं ना की हा डेटा सरकारपर्यंत पोहोचतो आणि आपला आवाज हा सरकारपर्यंत जातो आणि तुमच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचतात आणि मग लवकरात लवकर सरकार त्याच्यावर मार्ग काढतो, उपाय काढतं. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा, कारण की जर सरकारने पोर्टल सुरू केलं, ई के वाय सीची वेबसाईट सुरू केली तर सगळ्या लाडक्या बहिणींना सहजरित्या ई के वाय सी करता येईल. आणि फक्त लाडक्या बहिणींनी मात्र एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा तुम्ही ई के वाय सी करणार, मग तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जाऊन असू देत पडताळणी करायला किंवा तुम्ही वेबसाईटवर करायचं असू देत, तुम्ही फक्त एवढंच करायचं आहे की तुम्ही आधी एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही आधी सगळं ती माहिती वाचा आणि माहिती सगळी ती वेबसाईटवरची असू देत किंवा ला तुम्ही जेव्हा अंगणवाडी सेविकांना भेटायला जाणार असेल तेव्हा असू देत, तर तुम्ही सगळं आधी व्यवस्थित सगळं बघा, ते सगळं वाचा ती माहिती आणि मग नंतर तुम्ही तो पर्याय निवडा. मग नंतर तुम्ही ते सगळं शेवटी जे फायनल आपण डन करतो ना वेबसाईटवर, मग नंतर डन करा. कारण काय होतं, पटापट पटापट सिलेक्ट केले, पर्याय निवडले आणि मग नंतर शेवटी तुम्ही हो हो मग फायनल केलं की मग ते चुकीची ई के वाय सी पुढे जाते आणि मग ते पुन्हा पुन्हा एडिट करायला आपल्याला पर्याय मिळत नाही. कारण की सरकारने आपल्यासाठी दोन वेळा वेबसाईट आणली, आता परत सरकार तिसऱ्यांदा वेबसाईट आणेल पण आपली रिक्वेस्टने, परंतु लाडक्या बहिणींना आता मात्र सावधतेने, सावधगिरीने हे सगळं ई के वाय सीचं तुम्हाला व्यवस्थित आणि अचूकरित्या करायचं आहे. कारण की हे तुम्हाला जर नसेल जमत तर कोणी एखाद्या जाणकार व्यक्तीकडनं तुम्ही ई के वाय सी करून घ्या. तुमच्यासोबत कोणातरी एखादी शिक्षित महिला किंवा शिक्षित मैत्रीण तुम्ही तुमच्यासोबत असू द्या, जेव्हा तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जाणार आहात तेव्हाची गोष्ट मी सांगत आहे.